आणि पुण्यामधील दो धागे श्रीराम के या उपक्रमातनं अयोध्येतील श्रीरामाच्या मूर्तीसाठी 12.5 लाख राम भक्तांनी विणलेलं वस्त्र श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्राला सुपूर्द करण्यात आलं. सौदामिनी हँडलूमच्या अनघा घैसास यांच्या संकल्पनेतनं हे वस्त्र साकारलं गेलं, विणलं गेलं. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्याकडनं सुद्धा या उपक्रमाचं कौतुक करण्यात आलंय. दरम्यान हा उपक्रम राबवण्यापाठीमागची संकल्पना काय, हे वस्त्र विणण्याची संधी पुणेकरांना कशी मिळाली, या संदर्भात अनघा घैसास यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी वेदांत नेब यांनी.
22 जानेवारीला श्रीराम जन्मभूमी अयोध्येमध्ये प्राणप्रतिष्ठेचा भव्य सोहळा होणार आहे. त्याची तयारी अंतिम टप्प्यात आहे आणि यामध्ये पुण्यात दो धागे श्रीराम के लिए हा अभिनव उपक्रम राबवला गेला, ज्यामध्ये सौदामिनी हँडलूममध्ये हा सगळा उपक्रम राबवला गेला, ज्या 12 लाख लोकांनी वस्त्र विणलेलं आहे श्रीरामासाठी आणि हे श्रीरामासाठीचं वस्त्र काल श्रीराम जन्मभूमी ट्रस्टला अर्पण केलेलं आहे. याच सौदामिनी हँडलूमच्या ज्यांनी हा उपक्रम राबवला त्या अनघा घैसास आपल्यासोबत आहेत. 10 ते 12 डिसेंबर दरम्यान हा सगळा उपक्रम पुण्यात राबवला गेला, 22 डिसेंबर. आणि मी जसं सांगितलं की 12 लाख लोकांनी हे सगळं वस्त्र विणलेलं आहे. कशा प्रकारे उपक्रम होता आणि तुम्ही म्हणजे योगी आदित्यनाथांकडेच काल कार्यक्रम झाला, त्यासोबतच आता हे वस्त्र श्रीरामाचं वस्त्र, नव्या मूर्तीचं वस्त्र हे अर्पण केलेलं आहे. कसं हे विणलं गेलं आणि काय उपक्रम होता?
हे वस्त्र मी 9 हातमाग आमच्या इथे लागले होते. 10 विणकर एक्सपर्ट त्याच्याकरता लोकांना शिकवायला तिथे थांबले होते. आम्हाला वाटलं 4-5 लाख लोक येतील, अंदाज केला होता. 12,36,700 लोक एकूण आकडा याच्यामध्ये झाला आणि आम्ही भरून पावलो की मी म्हटलं जेवढी जास्त लोक येतील तेवढं जास्त सुंदर वस्त्र.
दो धागे श्रीराम केले म्हणजे कसे विणले गेले हे धागे?
उभा धागा तुम्हाला माहिती आहे हातमागाचा लावलेलाच असतो. आडवा धागा माणसांनी म्हणजे बसलेल्या माणसांनी घालायचा असतो. विणकर फक्त आडवा धागा घालत जातो. तर तो आडवा धागा घालायचं काम लोक करत होते. एक्सपर्ट विणकर दाखवत होते आणि लोक भराभरा करत होते, कारण प्लेन वस्त्र विणलं होतं, लोकांकरता सोपं होतं. मी जेव्हा डिझाईन करते तेव्हा वेळ लागतो, पण सोपं असतं प्लेन वस्त्र विणणं.
किती मोठं हे वस्त्र आहे म्हणजे साधारणपणे
एकच वस्त्र नाही आहे, 8 हातमाग आहेत, 8 ते 9 हातमाग, तर तेवढी 9 वस्त्र आम्ही विणली वेगवेगळ्या रंगाची. प्लेन वस्त्र विणली, मग ती आम्ही सजवली, नटवली, त्याच्यावर जरदोजी वर्क केलं, शिवली, अंगरखा, कद, उपरणं असे खूप सुंदर वस्त्र त्याच्यामधनं तयार झाले.
आणि जी नवी मूर्ती आहे श्रीरामाची, जी बालक रूपात आहे, त्या मूर्तीवर आता हे वस्त्र अर्पण केली जातील. हे वस्त्र आपल्याला या श्रीराम मंदिरामध्ये दिसतील. कॅमेरामॅन दीपेश महाजन समी वेदांत नेब, ABP Majha, Ayodhya.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.